पण एक सांगतो बेटा, तू लय चूक केली, लय चुकीच्या ठिकाणी हात टाकला. तू नेता म्हणूनच वागायला पाहिजे होतं, तू खूप चूक केली आता.
2.5 कोटी रुपयाची किंमत ठरल्याची देखील माहिती आहे.
लय मोठी आहे. मी त्याच रेकॉर्डिंग ऐकतोय, ते सगळं ऐकतो, म्हणून मी आज काही बोलणार नाही. मी उद्या सकाळी 11 वाजता सगळं मांडतो, नावानिशी मांडतो. फक्त एकच म्हणणं आहे आमचं, गृह मंत्रालयानं म्हणजेच फडणवीस साहेबांना याच्यात आता बारकाईनं लक्ष घालणं गरजेचं आहे. याला किती वेळेस माफ करणार? असंच जर होत राहिलं तर सरकारला सुद्धा बट्टा आहे, डाग आहे. त्याच्यामुळं आता शेवटच्या कडीपर्यंत जा आणि आता मात्र याचा शेवट करा. आमचं सांगायचं काम होतं, आम्ही ते सांगितलं. हा, आम्ही सांगितलं बा असं असं झालंय, बघा ही चौकशी करू, तुम्ही अटक करा, चौकशीला घ्या, त्याला नका घेऊ, आमचं काय नाही. आमचं काम आम्ही केलं, तुम्हाला सांगायचं. त्यांना मी कायद्याला मानतो, लोकशाहीला मानतो. पुढचा प्रश्न मुख्यमंत्री बघतील, उच्चस्तरीय करायचं का सखोल आधी तपास करायचा का करायला लावायचा आहे. मला तर वाटतं शेवटच्या बुडापर्यंत कोणी पण असू दे, ते जालना जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक साहेब टंगडीला धरून ओढून आणतील, इथपर्यंतची खात्री आहे. नाही झालं तर पुढं बघू.
नेत्याला अटक करावी अशी तुमची मागणी आहे का या प्रकरणात? जो कोणी आहे, ज्याचं नाव तर तुम्ही घेतलेलं नाही, पण जो कोणी आहे जबाबदार.
हे बघा, मी कधी काय म्हणतात ना, ते बोलायला लागलो ना पोटात ठेवतो आणि इकडं ठेवतो ना, उद्या सरळ करणार मी सगळं, सगळं क्लिअर. काय ते काय करायचंय ते पोलीस प्रशासन ठरवल, गृह मंत्रालय ठरवल, मुख्यमंत्री ठरवतील, फडणवीस साहेब ठरवतील, आमचे शिंदे साहेब आहेत, अजितदादाही लक्ष ठेवून असतील याच्यावरती. बघूया काय काय होतंय काय काय नाही. सांगण्याचं काम होतं, प्रशासनाला अगोदर सांगणं गरजेचं होतं. जर तुम्हाला माहीत झालं तर तुम्ही का सांगितलं नाही? म्हणून आमची प्रक्रिया आम्ही पुरी केली. मी त्याच्यात का बोलत नाही तर तो तपासाचा भाग आहे, त्याच्या तपास सुरू आहे, त्याच्यावरती आता ते सखोल घेतील ना सगळं.
बरं, उद्या सकाळी 11 वाजता तुम्ही पत्रकार परिषद घेणार असल्याची माहिती आहे. काय काय तुम्ही या पत्रकार परिषदेमध्ये सादर करणार?
नाही, आता सकाळी सगळं देतो ना तुमच्या समोरच, 11 वाजता मीडियाच्या बांधवांच्या समोरच सगळं होणार. पण एक सांगतो बेटा, तू लय चूक केली, लय चुकीच्या ठिकाणी हात टाकला. तू नेता म्हणूनच वागायला पाहिजे होतं, तू खूप चूक केली आता.